योगेश मोबाईल शॉपी, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, kudal. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन आरक्षणाच्या विरोधात केलेल्या विधानाचा काल सावंतवाडी शिवसेनेच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी सावंतवाडीतील समाज मंदिर परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरही निदर्शनं करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा देखील देण्यात आल्या. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोक दळवी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी सावंतवाडी तालुका प्रमुख नारायण राणे, उपतालुका प्रमुख गजानन नाटेकर, संजय माजगावकर, त्याचबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन आरक्षणाच्या विरोधात केलेल्या विधानाचा काल सावंतवाडी शिवसेनेच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी सावंतवाडीतील समाज मंदिर परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरही निदर्शनं करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा देखील देण्यात आल्या. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोक दळवी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी सावंतवाडी तालुका प्रमुख नारायण राणे, उपतालुका प्रमुख गजानन नाटेकर, संजय माजगावकर, त्याचबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.